आमदार संजय केळकर यांनी ठाण्यातील विश्रामगृहामध्ये ठाण्यातील विविध गृहसंकुलातील प्रतिनिधी आणि महानगर गॅस अधिकाऱ्यांची एकत्रित बैठक घेतली. या बैठकीला महानगर गॅसचे व्यवस्थापक प्रदीप के एन, श्री आकाश जाधव, श्री आकाश गवळी, निलेश कोळी, सचिन शिनगारे, राकेश जैन, रवी रेड्डी आणि गृहसंकुलातील नागरिक उपस्थित होते. ठाण्यातील खारकरआळी, माजीवाडा, चराई, कोळीवाडा आदी विविध भागातील गॅस विषयाबाबत तसंच महानगर गॅसच्या सुरू असलेल्या कामाबाबत, नवीन गॅस जोडणीबाबत आमदार केळकर यांनी या बैठकीत आढावा घेतला. यावेळेस बोलताना केळकर यांनी दर पंधरा दिवसांनी वा महिन्याला नागरिक, महानगर गॅस अधिकारी आणि महापालिकेचे अधिकारी यांची एकत्रित बैठक आपण घेत असतो. या बैठकीत राहिलेल्या महानगर गॅसच्या कामांचा, नवीन सुरू करण्यात येणाऱ्या कामांचा आढावा घेण्यात येतो. गेल्या दोन वर्षात ठाण्यातील विविध विभागातील आपल्या सहकाऱ्यांना बरोबर घेऊन आतापर्यंत चार हजार नऊशे ब्याण्णव फ्लॅटधारकांना महानगर गॅस जोडणी करून देण्यात आली असल्याची माहिती श्री केळकर यांनी दिली. ठाणे शहरातील भवानी ज्वेलर्सची प्रतिग्रॅम केवळ दोनशे पन्नास रुपयांची घडणावळ. सोने, चांदी, हिरे आणि प्लॅटिनमच्या आधुनिक आणि पारंपरिक दागिन्यांचं विश्वासार्ह दालन Bhavani jewellers, ice factory, Talavpali, station road, Thane आणि कल्याण लाल चौक येथेही भवानी ज्वेलर्स.